लग्न झाल्यानंतर मला पहिल्यांदाच RTP मध्ये आणून बसवलं होतं. बिझनेस म्हणजे काही कधीच माहिती नव्हतं काही, पण इथं बघितलं होतं म्हणजे लेडीचे सांगतात ना, मी हे केलं ते केलं. मला तिथे एकच गोष्ट कळाली, मिस्टरांना जर सपोर्ट केल्यानंतर आपली लाईफ zingalala आहे. त्याच्यामुळे मिस्टरांना सपोर्ट केला आणि ज्या RTPत मी अशी मागं बसून आज म्हणजे ऐकत होते फक्त, तर आज मी ह्या स्टेजवर बोलण्याची हिंमत पण मला ह्या सनेजने दिली आणि ह्याच RTP मधून दिली. पैसा येतोय, सरांचे विचार पण छान आहेत. आज जर बघितलं तर 1 लाख प्लस इन्कम मंथली पण येतो आणि जगातले सर्वात हॅपी कपल सनेज मधून तर मी म्हणेन आम्ही दोघंच असू. त्याच्यासाठी एकच म्हणू शकते, जब आंखों ने अरमान लिया, मंजिल को अपना मान लिया, जब आंखों ने अरमान लिया, मंजिल को अपना मान लिया, तो मुश्किल क्या और आसान क्या, बस ठान लिया तो ठान लिया.
क्या बात है. Madam, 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 mike, mike, mike. तुम्ही आता सांगितलं की सरांनी तुम्हाला ट्रेनिंग मध्ये आणून बसवलं लग्न झाल्यावर. जनरली नवरा फिरायला बायकोला कुठंतरी गार्डनला वगैरे, तुम्हाला फिरायला घेऊन चालले.
मला पण असं वाटलं होतं. लोणावळ्याला RTP होतं सर त्यावेळी आणि मला वाटलं की सर मला फिरायला घेऊन जाते.
फिरायला घेऊन चालले.
पण आज मला खरंच वाटतं की त्या दिवशी जर मला कुठेतरी टेकडीवरती कुठेतरी घेऊन गेले असते तर मी हे सगळं बघू नसते शकले की
तो आता एक डायलॉग मारला ना तुम्ही, तो परत ऐकायचा आहे आम्हाला आणि फुल जोश मध्ये ऐकायचा आहे. ए, इकडून या रे, इकडून जरा या, या पुढे या जरा आणि फुल एकदम कॉन्फिडन्स मध्ये, तुमच्या समोर कुणीच नाही असं बोलायचं.
जब आंखों ने अरमान,
जोरात जोरात, अजून जोरात.
जब आंखों ने अरमान लिया, मंजिल को अपना मान लिया, जब आंखों ने अरमान लिया, मंजिल को अपना मान लिया, तो मुश्किल क्या और आसान क्या, बस ठान लिया तो ठान लिया.
क्या बात है, क्या बात है, ग्रेट.
ना संघर्ष ना तकलीफ तो क्या मजा है जीने में, ना संघर्ष ना तकलीफ तो क्या मजा है जीने में, बड़े बड़े तूफान थम जाते हैं जब आग लगी हो सीने में. नाव सांगा निलेश साबळे, प्रॉपर अहिल्यानगरचाच. या बिझनेसमध्ये येण्याच्या अगोदर एज्युकेशन घेत होतो आणि एज्युकेशन घेत असताना प्लॅटफॉर्म भेटला, पाहिला, समजून घेतला. पण ज्यावेळेस समजून घेतला त्यावेळेस एकच कळलं, मार्केटमध्ये सिच्युएशन खूप डेंजर आहे. कारण शिक्षण बघायला गेलं ना तर DEd, BA, MA आणि 2 डिप्लोमा. आणि ज्यावेळेस जॉबला गेलो ना तर त्यावेळेस माझी लायकी फक्त 15,000 रुपये महिना. ज्यावेळेस समजून घेतलं एकच लक्षात आलं, जर मार्केटमध्ये आयुष्यभर जर हेच काम केलं तर आयुष्यभर कुठेतरी गुलाम म्हणून जगावं लागेल. आणि त्या सिच्युएशन मध्ये हा कन्सेप्ट एका अननोन व्यक्तीच्या थ्रू भेटला. ज्यावेळेस पाहिला, समजून घेतला, डोक्यात एकच विचार आला, निलेश तुला जर जीवन बदलायचंय तर हाच एकमेव प्लॅटफॉर्म आहे ज्याच्या माध्यमातून तू सक्सेस होऊ शकतो. आणि मित्रांनो, कामाला सुरुवात केली, स्वप्न पाहायला सुरुवात केली आणि याच बिझनेसच्या माध्यमातून पहिला पे आउट आला 111 रुपये. किती आला? आणि ज्यावेळेस अकाउंटवर आला ना त्यावेळेस त्याच दिवशी सिनियरला ब्लॉक करून टाकलं. एकच कळलं, स्वप्न इथं खूप मोठे दाखवतात आणि जर पे आउट बघितला तर 111. त्याच वेळेस कळलं की निलेश तू कुठेतरी भरकटत चाललाय. आणि ज्यावेळेस असा सेशन, ह्या सेशनला जाण्यासाठी मला ज्यावेळेस रिक्वेस्ट केली ना त्यावेळेस मी सनेज कॉर्नर 30,000चे प्रोडक्ट घेतले होते आणि 30,000चे प्रोडक्ट घरामध्ये, आणि मला सांगितलं लोणावळ्याला 4,500 रुपये भरून RTP. किती?
मी म्हणलं, घरात 30,000चे प्रोडक्ट पुन्हा 4,500 रुपये. मी म्हणलं, आपल्याला जमणार. पण सिनियरचे खरंच त्या मनापासून धन्यवाद मानतो. त्या व्यक्तीनं बळच ओढून ताडून मला अशा आरटीपी मध्ये लोणावळ्याला घेऊन गेले. आणि ज्यावेळेस आरटीपीत बसलो, त्याच वेळेस 2 दिवसामध्ये माइंड पूर्ण धुवून निघाला. मला एकच कळलं, अरे इथं मेंदू धुवून कार्यक्रम भेटतो. ज्यावेळेस हे समजून घेतलं, सुरुवात केली आणि याच बिझनेसच्या माध्यमातून मित्रांनो, फर्स्ट पे आउट आरटीपी नंतर 8,000 रुपये आला, त्यानंतर 20,000, 22,000 आणि याच बिझनेसच्या माध्यमातून हायेस्ट पे आउट 1 लाख प्लस ह्या सिस्टमच्या माध्यमातून घेऊ शकलो. ही ताकद आहे इंडस्ट्रीची मित्रांनो. काम करत करत गेलो आणि याच बिझनेसच्या माध्यमातून फक्त 1.5 वर्षात 9.5 लाखाची कार ह्या सिस्टमच्या माध्यमातून घेऊ शकलो. मी जर घेऊ शकतो तर 100% इथं आलेला प्रत्येक व्यक्ती आजच्या ट्रेनिंगला जर सिरियस घेतोय ना, 100% त्याच्या लाईफला टर्निंग पॉईंट असणार आहे. Thank you.